ॲडव्होकेट prakash ambedkar यांनी अर्ज दाखल केला. अकोल्यात वंचितचे जोरदार शक्ती प्रदर्शन. akola lokasabha मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ॲडव्होकेट prakash ambedkar यांनी गुरुवारी अर्ज दाखल केला. पक्ष कार्यालयापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढलेल्या फेरीमध्ये वंचित आघाडीने जोरदार शक्ती प्रदर्शन केले. या फेरीमध्ये मोठ्या संख्येने गर्दी उसळली होती. akola lokasabha मतदारसंघात दुसऱ्या टप्प्यात सव्वीस एप्रिलला मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची चार एप्रिल ही शेवटची मुदत होती. तर गुरुवारी prakash ambedkar यांनी शक्ती प्रदर्शन करून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. शहरातील टॉवर चौक येथील कार्यालयातून फेरीला सुरुवात झाली. या ठिकाणी सकाळपासून मोठी गर्दी जमा झाली होती. टॉवर चौक, फतेह चौक, खुले नाट्यगृह, पंचायत समिती मार्गे ही फेरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दाखल झाली. तापत्या उन्हामध्ये ॲडव्होकेट prakash ambedkar, अंजली आंबेडकर यांच्यासह पक्षाचे प्रमुख पदाधिकारी फेरीमध्ये पायदळी सहभागी झाले होते. ॲडव्होकेट prakash ambedkar यांचे ठिकठिकाणी उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांनी फेरीला संबोधित केले. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. दुपारी ॲडव्होकेट आंबेडकर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. prakash ambedkar यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी काढलेल्या फेरीमध्ये सहभागी कार्यकर्त्यांनी हातात घेतलेले असंख्य फलक लक्षवेधी ठरले. या फलकांवर विविध जाती धर्माचे हिंमतवाला असे नमूद करण्यात आले होते. आता पाहावं लागेल येणाऱ्या निवडणुकीत निवडणूक मतदान झाल्यानंतर prakash ambedkar कशा प्रकारे किती मतांनी निवडून येतात हे पाहणं गरजेचं आहे.